नमस्कार मंडळी, लिसन विथ Poonam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, माझ्या वाचनात मार्गशीर्ष गुरुवारबद्दल ऐतिहासिक व पौराणिक माहिती आली, तीच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळेच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर मंडळी, हे व्रत गेल्या 40-50 वर्षापूर्वीचं नसून हे व्रत अत्यंत प्राचीन व पौराणिक आहे. ह्या व्रताचा स्पष्ट उल्लेख लक्ष्मी पुराणात व स्कंद पुराणातही आहे. प्राचीन कवी बलरामदास जे इसवी सन 1400 मध्ये झाले, त्यांनी तर अगदी पूजाविधीसहित या मार्गशीर्ष गुरुवारची कथा त्यांच्या ग्रंथात लिहिली आहे. आता आपल्याला लक्षात आलं असेल की सन 1400 मध्येही हे व्रत केलं जात होतं. हे व्रत प्रामुख्याने ओडिसा, छत्तीसगड या राज्यांमध्ये अगदी कठीण नियम पाळून श्रद्धेने केलं जातं. ओडिसामध्ये या व्रताला मनबासा गुरुबारा असं म्हणतात, तर छत्तीसगडमध्ये अगहन गुरुवार किंवा मार्गशीर्ष गुरुवार असं म्हणतात. तर ओडिसा आणि छत्तीसगडमध्ये या व्रताची तयारी बुधवारी सुरू होते. बुधवारी रात्री जेवण वगैरे आटोपल्यावर पूर्ण घर अंगण झाडून पुसून काढलं जातं. भिजवलेल्या नवीन तांदळाची पातळ पेस्ट करून अंगणापासून ते देवघरापर्यंत अखंड रांगोळी काढली जाते. त्या रांगोळीत लक्ष्मीची पावलं काढली जातात. ती अंगणापासून जिथे आपण पूजा मांडतो तिथेपर्यंत काढली जातात. अगदी भिंतीला लागून हे पाऊल काढतात, कारण ह्यावर पाय पडता कामा नये. आणि पुढे गुरुवारी घर झाडून पुसून घेतलं जात नाही. अगदीच कचरा झाला तर तो कापडाने उचलून घरातच कुठेतरी ठेवला जातो. गुरुवारी कुठल्याही प्रकारे घरातून एक रुपयाही बाहेर जाऊ दिला जात नाही. सर्व साहित्य बुधवारीच विकत आणलं जातं. बुधवारी रात्री सर्व तयारी करून ठेवली जाते. दुसऱ्या दिवशी म्हणजेच गुरुवारी पहाटे उठून बाहेर अंगणात काढलेल्या रांगोळीतील प्रत्येक पावलांवर आवळा, बोर, आवळ्याची पाने व हळद कुंकू लावून दिवे लावले जातात. अंगणापासून ते घरातील देवाऱ्यापर्यंत प्रत्येक पावलांची पूजा करून मग पूजेला सुरुवात केली जाते. पूजेच्या ठिकाणी बसून एका कलशात नवीन धान्य किंवा तांदूळ भरले जातात. या तांदळांवर 2 सुपाऱ्या स्थापन करतात. या 2 सुपाऱ्या म्हणजे लक्ष्मी आणि विष्णू. काहींकडे वंशपरंपरागत पितळी मुखवटा असतो. तो मुखवटा लावून कलशावर चुनरी ओढली जाते. आपल्या महाराष्ट्रात कलशात पाणी भरून 5 झाडांच्या फांद्या लावून वर नारळ ठेवला जातो. तर त्या ठिकाणी दोन्ही पद्धतीने हे व्रत करण्याचा प्रयत्न असल्यामुळे त्यांच्याकडे एका कलशात धान्य किंवा तांदूळ भरून त्यावर दुसरा कलश ठेवून त्यावर नारळ ठेवून मुखवटा लावला जातो व दागिन्यांनी कलश सजवून नवीन तांदळाची खीर करून त्याचा नैवेद्य दिला जातो. महालक्ष्मीसमोर विविध फळफुलांची आरास केली जाते व लक्ष्मीपुराण या ग्रंथाचं पठण केलं जातं. असं नियमित 4 किंवा 5 गुरुवारी करून शेवटच्या गुरुवारी एका जोडप्याला म्हणजे पती पत्नीला जेवायला सांगितलं जातं.
हे जोडपे म्हणजे लक्ष्मीनारायण समजून त्यांची खणा नारळाने ओटी भरून पुरुषाला शाल आणि श्रीफळ दिलं जातं. अशा प्रकारे या व्रताचं उद्यापन होतं. ह्या व्रताची कथा भगवान जगन्नाथ, भगवान बलभद्र आणि महालक्ष्मी सोबत जुळून आहे. तर असे हे पारंपरिक व पौराणिक व्रत आता 40 वर्षापूर्वीपासून आलं किंवा हे पुस्तक विकणाऱ्यांचं खोटेपणा आहे किंवा व्यावसायिक बुद्धी आहे असं म्हणून या व्रताचा अपमान कुणीही करू नये. आपणास हे व्रत करायचं नसेल किंवा करणे जमत नसेल तर लांबून नमस्कार करून हा विषय सोडून द्यावा. पण नाहक आपल्याच मनाने कुठलीही अफवा पसरवू नका या पौराणिक व्रताबद्दल. आपण आधी केलं नाही किंवा ऐकलं नाही याचा अर्थ हे व्रत नव्हतंच असं नाही. आपण न ऐकलेल्या व न केलेल्या गोष्टीही या जगात अस्तित्वात असतात हे कुठेतरी मान्य करायला हवं. हे कायम लक्षात ठेवा. श्री महालक्ष्मी सर्वांचं कल्याण करो. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक नक्कीच वाटला असेल, त्यामुळेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या या लिसन विथ Poonam या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.